कार्यक्रमाला सुरुवात करतोय. Lions Club of Bombay Metropolitan या संस्थेतर्फे आजचा कार्यक्रम आम्ही सादर करतोय. कार्यक्रमाचं प्रयोजन असं आहे की नॉर्मल केसमध्ये प्रत्येक वेळी आमच्याकडे ऑर्केस्ट्रा किंवा करमणुकीचा कार्यक्रम असतो, पण समाज प्रबोधन हाही एक लायन्स क्लबचा प्रमुख उद्देश आहे आणि त्या दृष्टीने अगदी निराळ्या प्रकारचा कार्यक्रम ठेवावा असं आमच्या मनात आल्यामुळे आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये जे वक्ते आलेले आहेत त्या सगळ्यांचं परिचय आजचे जे सभा संचालनासाठी इथे आलेले आहेत, आमच्या विनंतीला मान देऊन प्रसिद्ध कवी प्राध्यापक शंकर वैद्य हे सगळ्यांचा परिचय नंतर करून देणार आहेतच.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, Lions Club of Bombay Metropolitan Charity Trust याचे सर्व पदाधिकारी आणि खूप मोठ्या संख्येने जमलेल्या जिज्ञासू चिकित्सक, जाणत्या बंधू भगिनींना, आजचा हा जो कार्यक्रम आहे लायन्सतर्फे होतोय हे आपल्याला माहीत झालेलंच आहे. माझ्यातर्फे मी सर्व वक्त्यांचं आणि श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. ही फार मोठी मंडळी आज या चर्चेसाठी इथे उपस्थित झालेली आहेत. यात न्यायाचार्य श्री रामचंद्र शास्त्री जोशी हे पुण्याहून या ठिकाणी आलेले आहेत. अखंड भारत या साप्ताहिकाचं संपादन त्यांनी केलं. अहमदाबादचं संस्कृत विद्यापीठ, भागवत विद्यापीठ त्याचे ते प्राचार्य होते. दार्शनिक विषयावर त्यांनी चार टीका लिहिलेल्या आहेत. मनुस्मृतीच्या भाषांतरात ते होते. अनेक विद्वत सभा मध्ये ते सहभागी झालेले आहेत. काशीच्या विद्वत परिषदेनं विद्याभूषण ही पदवी त्यांना दिली. मद्रासच्या परिषदेनं विद्यावारिधी अशी पदवी त्यांना दिली. असे मोठे मान्यवर शास्त्रीजी आहेत किंवा आचार्य आहेत. त्यानंतर इकडे बसलेले श्री नाया जोशी म्हणजे नारायण नारायण यादव जोशी, मंत्रशास्त्राचा त्यांचा अभ्यास आहे.
आणि आधुनिक विज्ञान, मंत्रशास्त्र आणि आधुनिक विज्ञान या पुस्तकाचे ते लेखक आहेत. मला वाटतं हे पुस्तक बाहेर विकायला ठेवलेलं आहे, आपल्याला मिळू शकेल. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे नव्वद पर्यंत त्यांनी पाठ्यपुस्तक मंडळात काम केलं विशेष अधिकारी म्हणून, आणि नंतर ते एकोणीसशे नव्वद साली सेवानिवृत्त झाले. आणि सत्याहत्तर सालापासून त्यांनी मंत्रशास्त्र या विषयाचा अभ्यास केला. मग गणपती अथर्व शीर्ष, पुरुष सूक्त, श्री सूक्त या विषयावर वैज्ञानिक संशोधन त्यांनी केलं, त्या दृष्टीने केलं. वास्तव्य पुणे येथे असतं. त्यांना डॉक्टर पारनेकर महाराज यांचा अनुग्रह मिळालेला आहे आणि मंत्रशास्त्र या विषयावर त्यांनी साडेतीनशे भाषणं दिलेली आहेत. त्यानंतर इकडे बसलेले श्री कोपरकर बुवा बी ऑनर्स, ते कीर्तन कलानिधी, कीर्तनाचार्य, धर्मभास्कर, काव्य वेदांत तीर्थ, संगीत विशारद अशा विविध क्षेत्रात पारंगत आहेत. कीर्तन क्षेत्रामध्ये त्यांनी फार लक्षणीय अशी कामगिरी केलेली आहे आणि हजारो कीर्तनं त्यांनी महाराष्ट्रात केलेली आहेत. महाराष्ट्र सरकारने त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सत्कारही केलेला आहे. त्यानंतर प्राध्यापक सु ग शेवडे, धर्मभूषण प्राध्यापक सु ग शेवडे, आपण मुंबईकर यांना ओळखताच. M A, M Ed, M A B Ed झालेले आहेत ते. सोळा वर्ष शिक्षण क्षेत्रात काम केलेले प्राध्यापक होते खालसा कॉलेजमध्ये, शाळेचे प्राचार्यही होते. एकोणीसशे शहात्तर पासून पूर्ण वेळ प्रवचन करत ते भारतभर आणि भारताबाहेरही भ्रमण करीत आहेत. आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, आत्तापर्यंत दहा हजार प्रवचनं त्यांनी केलेली आहेत. महाभारत, रामायण, शिवचरित्र, उपनिषद, हिंदू धर्म यावर ते बोलतात. आत्तापर्यंत सात पुस्तकं त्यांची प्रसिद्ध झालेली आहेत. आणि श्रीयुत SHYAM MANAV अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ते प्रमुख प्रवक्ते आहेत, कार्यकर्ते आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून त्यांनी ही चळवळ सुरू केली आणि ती चळवळ आज ते मोठ्या उभारीने चालवत आहेत. अंधश्रद्धा नाहीशी व्हावी ही त्यांची मुख्य भूमिका आणि एका वैज्ञानिक आणि तार्किक पद्धतीने ती आपली भूमिका मांडत असतात. त्यांची जी भूमिका आहे ती थोडक्यात मी आपल्याला सांगणारच आहे. आजचा जो विषय आहे तसा एकच एक विषय नाही आहे. प्रामुख्याने श्रद्धा आणि अंधश्रद्धा हा विषय धरलेला आहे, पण हा विषय विस्तारत जाईल, इथंच तो थांबत नाही. आत्मा, पुनर्जन्म हे विषय त्याच्यामध्ये येतात, मंत्रविद्या त्याच्यामध्ये येते आणि हळूहळू हा विषय पसरत जातो हे आपल्या ध्यानात येऊ शकेल.
या कार्यक्रमाकडे आपण कुठल्या दृष्टीने पाहू या संबंधी थोडं मी प्रारंभी बोलतो, थोडक्यात बोलतो. मला वक्त्यांना आणि श्रोत्यांना दोघांनाही उद्देशून बोलायचं आहे, कारण ही चर्चा मला अतिशय माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे असं वाटतं. हा विषय गंभीर आहे, पण आपल्या आयुष्याला भिडलेला आहे. वरवर श्रद्धा अंधश्रद्धा असं त्याचं जरी स्वरूप असलं तरी त्याची मुलं मुळं खोलवर पसरलेली आहेत. ही ज्ञानी माणसं दूरवरून इथं आलेली आहेत, पोटतिडकीने आली आहेत किंवा बुद्धीच्या तिडकीने आली आहेत असं आपण म्हणूया, एका भावनेनेही आलेली आहेत. हा विषय आपण मांडला पाहिजे ही उभयपक्षी एक तीव्र इच्छा आहे. आता याच्यात कोण आपला विषय कसा मांडतो, कुठला युक्तिवाद करतो हे पाहणं आपल्याला मार्गदर्शक ठरणार आहे. आणि अशा विषयाच्या बाबतीत माझं लक्ष हे युक्तिवादाकडे असेल, वक्तृत्वाकडे नाही, भाव भावनाशीलतेकडे नाही किंवा अभिनिवेशाकडे नाही. आपण तर त्या युगात नाही आहोत. माझ्या दृष्टीने तो गौण भाग आहे, हे माझं वैयक्तिक मत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे या चर्चेतून काही ठोक निष्कर्ष निघावेत आणि त्या दृष्टीने अट्टहास व्हावा असं मला वाटत नाही, कारण गेले दोन हजार वर्ष ही चर्चा भारतात चालू आहे, अगदी प्राचीन काळापासून चालू आहे, चार्वाकापासून चालू आहे, सांख्ययोग त्या कालापासून चालू आहे. म्हणजे शंकराचार्य हे खूप उत्तरकालीन ठरतील इतकी ती प्राचीन काळापासून चर्चा चालत आलेली आहे. आणि अनेक पंथोपपंथ निघत निघत आजवर ती चर्चा अगदी टिळक काळापर्यंत आणि आजच्या काळापर्यंत ही चर्चा चालू राहिलेलीच आहे, ती चालू राहणार आहे. ज्या वेळेला भारतावर अनेक आक्रमणं झाली किंवा आपल्याच धर्मातून अनेक धर्म आणि पंथ निघत गेले, तेव्हा प्रत्येक वेळी या संस्कृतीवर आणि या संस्कृतीत निर्माण झालेल्या धर्मावर सारखे हल्ले होत गेले आणि पंडितांना याची उत्तरं देत राहावं लागलेलं आहे. अजूनही आपण उत्तर देत आहोत. या त्या संस्कृतीचा चिवटपणा हा आपल्या ध्यानात येऊ शकेल. याच्यात हार आणि जीत या शब्दांना आजच्या चर्चेत स्थान नाही आहे. आपण सर्वांनी ही भूमिका समजावून घ्यावी आणि सहकार्य द्यावं. असे वाद पूर्वीपासून आपल्या देशात चालत आले हे सांगितलंच. ही आपल्याकडची मुक्त विचारांची एक अभिमानास्पद अशी परंपरा आहे. आणि हा जर आजचा कार्यक्रम यशस्वी झाला तर पुन्हा असा काहीतरी कार्यक्रम आपण घडवून आणू अशी यांची भूमिका आहे. मी सभा संचालन करणार आहे. मी यात कसा गुंतलो मला माहीत नाही. श्रीमती तारा बोले त्या प्रारंभी भेटल्या, त्यांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की आम्ही तुमच्याकडे काहीतरी काम सोपवणार आहोत, तुम्ही हो पहिल्यांदा म्हणा. म्हणलं कुठलं काम? तर ते म्हणले त्या सांगणार नाही आहे. स्नेहाखातर मी हो म्हणून गेलो आणि मग त्याचा जो व्याप वाढत गेला तो मी आत्ता या क्षणाला पाहतोय, भोगतोही आहे.
आता या सगळ्यात मुकुंदराव आठवले यांनी मला फार सहाय्य केलं, त्यांनी मला याच्यात गुंतवलं. त्यानंतर मानसिंग पवार हे त्याच्यात दाखल झाले आणि मग या घेरात मी गुंतलो आणि इथं आज उभा आहे. मी याच्यात शेवटी काही बोललो तर बोलेन, पण चर्चेचं संचालन करणं एवढंच माझ्या हातात आहे. त्यांनी माझ्यासाठी एक घंटी ठेवली होती, ती कुठेतरी आत राहिलेली दिसते. कोणी किती वेळ झाल्यास घंटी वाजवावी हे त्यांनीही मला सांगून ठेवलेलं आहे. आता थोडं मी SHYAM MANAV यांच्या भूमिकेसंबंधी बोलतो. प्राध्यापक SHYAM MANAV हे Akhil Bhartiya Andhashradha Nirmulan Samiti चे आघाडीचे कार्यकर्ते आहेत, हे प्रारंभी मी सांगितलंच. ते बुद्धिप्रामाण्यवादी आहेत, याला विवेकवादी हा शब्द वापरला तरी चालू शकेल. त्यांची थोडक्यात भूमिका मला समजली ती अशी आहे. कोणतीही भूमी, कोणतीही गोष्ट अंधश्रद्धेने स्वीकारू नये. आजचं प्रत्यक्ष प्रमाण आणि भूतकाळासंबंधीचा तर्क, निखळ तर्क, याला ते विवेकवाद असं नाव देतात. आणि या विवेकाच्या आधारावर आपण एखादी गोष्ट, एखादा विचार, एखादी घटना ही स्वीकारली पाहिजे, सत्याचा निर्णय केला पाहिजे असं ते म्हणतात. पुढे त्यांचं म्हणणं असं की याबाबत आता आपण पंचेंद्रिय आणि विवेकबुद्धी याच्याबरोबर विज्ञानाचं म्हणजे सायंटिफिक मेथडचं साह्य घेतलं पाहिजे. या दृष्टीनं केवळ वैयक्तिक स्वरूपाच्या ज्या अनुभूती असतात त्या सार्वत्रिक सत्य म्हणून मानता येणार नाहीत. ती अनुभूती केवळ त्या व्यक्तीपुरती असते, त्या व्यक्तीपुरता असणारा एक भ्रम या स्वरूपाची राहते. आध्यात्मिक क्षेत्रातला अनुभव असा व्यक्तीपुरताच मर्यादित असतो. असे भ्रम माणसात कृत्रिम उपायांनीही तयार करता येतात. हे आध्यात्मिक क्षेत्रातलं ज्ञान श्रद्धा, शब्दप्रामाण्य, साक्षात्कार या मार्गांनी प्राप्त होतं. विवेकवाद्यांना श्रद्धा, शब्दप्रामाण्य, साक्षात्कार मान्य नाही. त्याचबरोबर आत्मा, परमात्मा, पुनर्जन्म हेही ते मानित नाहीत. मंत्रतंत्र, जादूटणा अर्थातच मानित नाहीत आणि बुवाबाजी तर नाहीच नाही, ज्योतिषही नाही. थोडक्यात तीन वाक्यात त्यांची भूमिका सांगायची तर अशी, या क्षेत्रातले अनुभव वैयक्तिक स्वरूपाचे आहेत, ते श्रद्धा शब्दप्रामाण्यावर आधीर आधारित आहेत आणि ते भ्रमस्वरूपाचे आहेत, अशी श्री SHYAM MANAV आणि त्यांचे सहाय्यक किंवा त्यांच्या समितीतली मंडळी यांची एकंदर ही विचारधारणा आहे. ही मी आपल्याला आत्ता सांगितले. आता यानंतर न्यायाचार्य श्री रामचंद्र शास्त्री जोशी यांना मी पाचारण करणार आहे. वादविवाद कसा करावा, कुठल्या प्रमाणांनी करावा याविषयी ते प्रारंभी थोडंसं बोलतील आणि आत्ता जी भूमिका सांगितली त्यासंबंधी त्यांना काही बोलायचं असेल तर ते बोलतील आणि त्यानंतर प्राध्यापक श्याम मानव हे आपली भूमिका सविस्तर मांडतील. मी मांडताना काही चूक केली असली तर तेही ते दुरुस्त करतील.
योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. अनुविधेयस्थेयः सभ्यपुरुषोती जनतेति सभा. प्राचीन ग्रंथामध्ये सभेचं लक्षण करीत असताना असं म्हटलं आहे, अनु म्हणजे पूर्व आणि उत्तर पक्षाचं म्हणणं ऐकून त्यातला निश्चय रूपानं काय अर्थ आहे हे निर्णय करणारे जे सभ्य लोक, त्याला सभा असं नाव दिलेलं आहे. दैवयोगानं आजची ही सभा त्या पद्धतीची या ठिकाणी ठेवलेली आहे. इथे करमणूक नाही आणि कोणताही विषय तुम्हाला सांगितला जबरदस्तीनं सांगितला जाणार नाही, तर प्रमाणानं एक गोष्ट सिद्ध करून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला केला जात आहे. ही भाग्याची गोष्ट आहे. आणि हेही लक्षात ठेवा की या सभेला आपण आलेलो आहोत असं समजून आपण या सभेचं सभेकडे पहा आणि सभेचं स्वारस्य ध्यानात घ्या, एवढी मी प्रथम आपल्याला विनंती करतो. इथे अंधश्रद्धा निर्मूलन आणि त्यासंबंधी तदंगभूत पुनर्जन्म, आत्मा, मोक्ष, मंत्रशास्त्र याचा विचार व्हायचा आहे. कोणत्याही गोष्टीचा विचार होत असताना कशा पद्धतीने तो विचार करावा एवढंच मी सांगणार आहे. माझा पक्ष कोणता त्यात आहे असं नाही. शेवटी समारोपाच्या वेळी मी काय सांगायचे ते सांगेन. पण एक लक्षात ठेवा की इथे बोलणाऱ्या माणसावर हे निर्बंध आहे, त्यातून तत्वनिर्णय होईल. तो निर्णय म्हणजे असा की प्रमाणैरर्थपरीक्षण न्याया, प्रमाणानं अर्थाचं परीक्षण करणं याला न्याय म्हणतात. तेव्हा प्रथम आपण जी गोष्ट मांडणार आहोत त्या गोष्टीला कोणतं प्रमाण आपण स्वीकारणार हे दोन्ही पक्षातल्या लोकांनी सांगितलं पाहिजे आणि आपलं प्रमाण कसं निर्दोष आहे हेही समजून दिलं पाहिजे आणि त्या निर्दोष प्रमाणानं आपण या गोष्टीचा विचार करतो हे सांगितलं पाहिजे. उदाहरण घेऊन आपणाला सांगतो म्हणजे लक्षात येईल की आत्ता यांनी सांगितलं आणि त्यांचे हेही आहे की प्रत्यक्ष प्रमाणानं सगळ्या गोष्टी सिद्ध झाल्या पाहिजेत असा आग्रह एक पक्षाचा आहे. परंतु या सगळ्या वाङ्मयात पाहिलं असताना प्रत्यक्ष म्हणजे काय हे कुठेही त्यांनी कधीही लिहिलेलं नाही.
प्रत्यक्ष शब्दाचा अर्थ काय, प्रत्यक्ष म्हणजे काय याचा विचार कुठेही केलेला नाही. आणि जे प्रत्यक्ष असेल त्या प्रत्यक्ष प्रमाणाने सर्व गोष्टी कशा सिद्ध होऊ शकतील याचाही विचार केलेला नाही. प्रत्यक्ष शब्दाची व्याख्या इंद्रियार्थ सन्निकर्षम ज्ञानम प्रत्यक्ष असं म्हटलंय. जसं मी, माझा डोळा आणि हे समोर असणारी फुलं या दोघाचा सन्निकर्ष झाला म्हणजे माझं प्रत्यक्ष झालं आपण समजतो. परंतु डोळा, ज्या डोळ्याच्या योगानं हा सन्निकर्ष झाला तो डोळा कशानं प्रत्यक्ष होतो हे त्यांनी समजून सांगायला पाहिजे. त्या डोळ्याचं प्रत्यक्ष आत्तापर्यंत सृष्टी निर्माण झाल्यापासून आत्तापर्यंत कोणालाही झालेलं नाही आणि सृष्टीच्या अंतापर्यंत होणार नाही हे तुम्ही ध्यानात ठेवा. त्या डोळ्याच्या पाठीमागे असणारं एक चैतन्य आहे, ते चैतन्य त्या डोळ्याशी संबंधित होतं आणि नंतर प्रत्यक्ष होतं. आणि ते चैतन्य कोणतं, कसं, काय आणि त्या चैतन्याव्यतिरिक्त आपण प्रत्यक्ष कसं मानू याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. हे प्रमाणाचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरी एक गोष्ट ध्यानात ठेवायला पाहिजे, वादविवादामध्ये प्रत्यक्षानं किंवा मांडलेली जी गोष्ट असते ती गोष्ट मांडताना ज्या गोष्टी अलौकिक आहेत त्या गोष्टी आहेत किंवा नाही ह्या पहिल्या सिद्ध होतात. अस्तित्व त्यांचं आहे किंवा नाही हे पहिल्यांदा कारणानं कार्याचा अनुमान करून ते सिद्ध केलं जातं आणि मग ती गोष्ट सिद्ध झाली म्हणजे मग त्याचं प्रत्यक्ष कसं आहे किंवा त्याचा अनुभव मला कसा तो असं म्हटला जातो. जेव्हा तुम्ही कार्यकारणानं सिद्ध झालेली गोष्ट कार्यकारणानं जरी सिद्ध झाली तरी पण त्याचा ज्यावेळेला प्रत्यक्ष होत नाही, तो ज्यावेळेला आम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत ती आम्ही मानणार नाही असा आग्रह तुम्हाला धरता येणार नाही. कारण असा आग्रह धरला म्हणजे त्याची ती गोष्ट अस्तित्वात आहे तुम्ही गृहीत धरून तुमचं तुम्ही जो आहे तुमचा पक्ष खंडित झाला हे ध्यानात ठेवायला पाहिजे. हे प्रथम ध्यानात ठेवा. याला शास्त्रामध्ये असत्वापादकत्व आणि अभानापादकत्व असे नाव आहे. असत्वापादकत्व अस्तित्वातच नाही, जसं शशशृंग आहे, वंध्यापुत्र आहे, ही गोष्ट अस्तित्वातच नाही. तसे स्वर्ग, मृत्यू, पाताळ, पुण्य, पाप ही वस्तू आहेत काय असा विचार केल्यानंतर त्याला ती जी गोष्ट आहे त्याला जी योग्य प्रमाण आहे त्या प्रमाणानं जर असत्वापादकत्व तुम्ही मान्य केलं तर ते मान्य केल्यानंतर ते असत्वापादक खंडन करण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षाचा उपयोग करता आला पाहिजे. वस्तुतः शास्त्रीयदृष्ट्या विचार केले असताना प्रत्यक्ष हे स्वतंत्र तसं प्रमाण होऊ शकत नाही. याचं कारण प्रत्यक्ष परिकरितार्थमपि अनुमानेन बुभुत्सन्ते तर्करसिका असं म्हटलं आहे. कारण भ्रमप्रमाद विप्रव्यवसा करणापाटवादी दोषांनी इंद्रिय जेव्हा बिघडतं तेव्हा त्यांनी परिगृहीत केलेली वस्तू अनुमानानं पुन्हा तपासून पाहिली पाहिजे आणि तर्कदृष्ट्या तपासून पाहिली पाहिजे. आणि तो तर्क म्हणजे काय याचा विचार करीत असताना आपामर प्रभृती आघात इथपर्यंत ते गेलेले आहेत. याचं एकच उदाहरण म्हणजे असं धूम आणि वन्नीचं उदाहरण घेत असताना शेवटी धुमासाठी अगदी अडाणी मनुष्य सुद्धा अग्नीकडे प्रवृत्त होतो. त्या प्रवृत्ती व्याघातानं तिथपर्यंत प्रत्येक गोष्ट सिद्ध करता आली पाहिजे आणि ती सिद्ध झालेल्या गोष्टीला त्या तर्कानं प्रत्यक्षाचं अनुमान करता आलं पाहिजे, तर ते तुमचं प्रत्यक्ष आहे, नुसतं प्रत्यक्ष म्हणणार आहे. आणखी एक गोष्ट ध्यानात ठेवायला पाहिजे ती अशी, विचार करीत असताना आता काय झालंय की वस्तुतः हा विचार पूर्वीपासून पुष्कळ झाला आणि त्याचं खंडनही झालेलं आहे. खंडन झालं इतकंच नाही तर यांची एकरूपता कुठेही नाही. हे जे विचार आज हे मांडते आहेत याची एकरूपता नाही, यांची परंपरा नाही, उच्छृंखल वृत्तीनं वेळोवेळी निर्माण झालेले हे विचार. रामाला वनवासात जाताना आणि त्या ठिकाणी येऊन हीच गोष्ट सांगितली होती, अहो अयोध्येतले अधिक अधिक लोक तुम्हाला जो आहे मत देऊन तुम्ही राजा राहा असं म्हणणार आहेत, कशाला तुम्ही अयोध्यात जाता, हे विचार. दुर्योधनाला सांगताना सुद्धा हेच सांगितलं, काहीही असलं तरी बहुमत तुझ्या पाठीमागं असल्यामुळं तू यांना जिंकणार आहेस, तेव्हा तू हे कर असं म्हटलं. त्यांनी ते स्वीकारलं. हे मागचे उदाहरण आहे. त्याचा स्वीकार करणाऱ्या लोकांचा सर्वस्व नाश झालेला आहे हे आपण पाहतो आहोत. ती गोष्ट काही असो वा नसो त्याबद्दल प्रश्न नाही, परंतु याचा विचार करीत असताना सुसंगतता ज्याला म्हणतात शास्त्रीमध्ये, सत्य सुसंघटित आणि अव्यभिचारितत्व याला शास्त्र असं नाव आहे. सत्य सुसंघटित अव्यभिचारित दृष्टीने जर विचार केला तर हे जे ज्या प्रमाणानं ज्या वस्तूनं करतात त्यात सत्य सुसंघटित अव्यभिचारिता दाखवून देता आली पाहिजे. तिसरं एक पांघरून आता अलीकडे घेतलेलं आहे ते हे ते विज्ञानाचं. विज्ञानाच्या योगानं ही गोष्ट होती आहे, पण इथे प्रथम लक्षात ठेवा विचार करीत असताना, विज्ञान शास्त्र जे आहे हे अनुगत शास्त्र आहे, म्हणजे त्या शास्त्रानं अद्याप अंतिम चरम सिद्धांत ठरवलेला नाही. आणि प्राचीन भारतीय जी शास्त्र आहेत यानं प्राचीन सिद्धांत ठरवून अनुभूती त्या ठिकाणी जी आहे ती जी आहे ती जी आहे निवृत्त रूपानं होऊन त्या पद्धतीनं जाणारी आहेत. तेव्हा निवृत्त रूपानं जी राहणारी प्रमाण आहे की शास्त्र आहेत किंवा सिद्धांत आहेत त्याचा अनुगत पद्धतीने विचार करायचा. याचा अर्थ असा, पाच रुपयाला जर सात आंबे मिळत असले तर दोन रुपयाला किती दुसरी फळं मिळतील असा म्हणण्यासारखा हे ध्यानात ठेवायला पाहिजे. विज्ञानाचा विचार करता येणार नाही. आणि विज्ञानाचा विचार करणार सुद्धा विज्ञान सुद्धा या शास्त्रावर आधारलेला आहे काय, सत्य सुसंघटित अव्यभिचारित्व याचाही विचार केला पाहिजे. पृथ्वी जगत हे एखाद्या जगापासून निर्माण झालं आहे असं एक जण म्हणतो आणि एक जण स्थिर आहे असं म्हणतो. परस्पर विरुद्ध जगाच्याबद्दल निर्मातीबद्दल असलेले हे सत्य सुसंघटित कसे होतील? कदाचित प्रयोगासाठी किंवा कदाचित काही गोष्टीसाठी म्हणजे काही सुखसोयीसाठी त्याचा विचार केला आणि ती सुखसोयी तुम्हाला प्राप्त झाल्यामुळं या विज्ञानाच्या पाठीमागे आपण जातो आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे. सगळ्या जगाचं तत्वज्ञान आज जर पाहिलं तर या विज्ञानानं जी काही प्रगती केली आहे ती प्रगती असंतोष निर्माण करणारी आहे आणि असंतोषान झाली त्यामुळं त्या विज्ञानाच्या योगानं नरक, मो मोक्ष, पुण्य, पाप याची परिगणना तुम्हाला कधीही करता येणार नाही, कारण दोन शास्त्र भिन्न भिन्न स्वरूपाचे आणि भिन्न रूपाचे आहेत हेही ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अंधश्रद्धा निर्मूलन असं म्हटलं.
अंधश्रद्धा निर्मूलन म्हणजे श्रद्धा शब्दाची व्याख्या काय, परिष्कार काय, श्रद्धा म्हणजे काय आणि अंध कोणती आणि डोळस कोणती. डोळस असतील तर ती ठेवायची म्हणजे कशी ठेवायची आणि अंध असली म्हणजे ती अंध कशी असते, याचा विवेचन केल्या वाचून पुढे जाता येणार नाही. श्रद्धा शब्द श्रद्धेच्या पाठीमागे अंध लावणं हे अगदीच चुकीचं आहे. म्हणजे श्रद्धा ही श्रद्धेचं स्वरूपच असं आहे की ते इंद्रिय ग्राह्य नाही, ते शब्द प्रमाणानं ग्राह्य आहे. शब्द प्रमाणानं ग्राह्य असलेली वस्तू आणि तुम्ही प्रत्यक्ष प्रमाणानं आम्हाला सिद्ध करून द्या, हा आग्रह वृथा आहे. तेव्हा अंध म्हणजे काय, श्रद्धा म्हणजे काय आणि त्याचं रक्षण कसं करायचं हे ध्यानात घेऊन त्याचा परिष्कार केला पाहिजे. परिष्कार केल्या वाचून वाक्य जाता येणार नाही. जसं जसं त्याचा परिष्कार, श्रद्धेचा जो परिष्कार पूर्वी केला आहे, गुरुपदिष्ट वेदांत वाक्येषु श्रद्धा असा परिष्कार आहे. गुरुपदिष्ट वेदांत वाक्येषु श्रद्धा, ही श्रद्धा कधी डोळस होईल का? ही स्वभावताच तशी आहे. तेव्हा त्या डोळस नसलेल्या श्रद्धेला आणि तुम्ही अंध कराल आणि ते अंध निर्माण प्रयत्न कराल म्हणजे आपणच एखादी गोष्ट निर्माण करायची ती नष्ट करून टाकण्याची असा हा प्रयत्न आहे. तेव्हा परिष्कृत असं हे बोललं गेलं पाहिजे, यात काही शंका नाही. प्रामाण्याचा विचार करीत असताना सुद्धा प्रत्यक्ष, प्रत्यक्ष मूलक अनुमान, अनुमानाचं स्वरूप काय आहे, कारण शास्त्रीय दृष्ट्या अनुमान जर पाहिलं, अगदी न्यायशास्त्राच्या दृष्टीने जर विचार केला तरी प्रत्यक्ष लौकिक आणि अलौकिक असे दोन मानलेले आहेत. लौकिक एक प्रत्यक्ष आहे आणि आलं नाही, नैयायिकांनी सुद्धा लौकिक एक प्रत्यक्ष मानले आणि अलौकिक एक प्रत्यक्ष मानले. लौकिक म्हणजे इंद्रियात सन्निकर्ष हे लौकिक प्रत्यक्ष आहे, सर्वांना मान्य आहे. परंतु तुम्ही एक गोष्ट आता इथं पाहिली आणि पाहिल्यानंतर घरी गेल्यावर एखाद्याने त्या गोष्टीचं स्मरण केल्यावर तुमच्या समोर ती गोष्ट उत्पन्न होते. हे आलो सामान्य लक्षणा प्रत्यासत्ती यांनी ती गोष्ट, ती वस्तू तिथे नसताना तुम्हाला ते प्रत्यक्ष होतं. किंवा सुरभी चंदनम असं म्हटलं, चंदन म्हटल्याबरोबर ते सुरभी आहे, अशा प्रकारचं ज्ञान ज्ञानलक्षणा निकष होतं आणि योगज प्रत्यक्ष होतं. तेव्हा तुम्ही प्रत्यक्षाचा विचार करीत असताना अलौकिक प्रत्यक्षाचा विचार करता किंवा नाही, आणि जर केला नाही तर तुम्ही जो प्रत्यक्ष शब्द उच्चारता हा प्रत्यक्ष शब्द तुम्हाला उच्चारण्याचाही अधिकार नाही, हेही ध्यानात घेऊन त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टीचं विवेचन करणं अत्यंत आवश्यक आहे. अशा विवेचनातून या सर्व गोष्टी जर निर्माण झाल्या तर ठीक आहे. एक उदाहरण मी देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. उदयनाचार्यांनी वादविवाद करीत असताना आणि सत्वापादकत्वही मी म्हटलं त्याप्रमाणे ईश्वर आहे आणि ईश्वर कर्तृकत्व ही सृष्टी आहे, हे कार्ययोजन इत्यादी पदार्थ प्रत्यय श्रुते हे वाक्यात संख्या विषयाचे साध्यो विश्वजी दद्या अशा दहा अनुमानाने सिद्ध करून दिलं. त्यावेळेला बुद्धांनी हीच गोष्ट सांगितली की हो, आम्ही यात हरलो, आम्हाला आता तुम्ही प्रत्यक्ष जगन्नाथाचं देऊळ उघडून दाखवा म्हणजे आम्ही करतो. तेव्हा तिथेच उदयनाचार्यांनी विचारले की तुम्ही असत्वापादकत्वामध्ये हरला, तुम्हाला हे करता येत नाही. आणि मग त्यांनी जगन्नाथाची जाऊन प्रार्थना केली, ऐश्वर्य मदमत्तोसी यदि माम अवमन्यसे पुनर्बौद्धे समायाते मम दीनास्तव स्थिती. देवाला सांगितलं, ईश्वरा तुझं मदनमत्त झाला असता तर मी सांगितल्याबरोबर दार उघडलं पाहिजे. असं केल्यावर ते दार उघडलं गेलं. हेही गोष्ट आहे. तेव्हा हे ध्यानात ठेवा की पहिल्यांदा असत्वापादकत्व होऊन मग आभानापादकत्व होईल, आणि तशा दृष्टीनं बोलून त्या दृष्टीने एक एक मुद्दा मांडा. पुन्हा पुन्हा तीच गोष्ट बोलणं याला काही अर्थ नाही, त्यांनी काही ती गोष्ट सिद्ध होतं अशातला अर्थ नाही. तेव्हा ह्या मर्यादा पाळून जर आपण वादविवाद केला तर या सगळ्या गोष्टीबद्दल निर्णय होईल. आणि एक आपण ध्यानात ठेवा, सभा मध्यस्थ आहे म्हणून मी पहिल्यांदा म्हटलं की अशा पद्धतीत हे मांडलं गेलं आहे आहे काय हे ध्यानात घेऊन तुम्ही आपल्या घरी निश्चय करा आणि त्याप्रमाणे वागा. एकच ध्यानात ठेवतो की काळ असा आलेला आहे की जसं मी त्यांना सांगितलं की रामा रामचंद्राला दुर्योधनाला असा उपदेश करता, तसा हा दहा वर्षाचा काळ असा आहे की ज्यामध्ये तुमचा संहार होईल असे विचार तुमच्या पुढे खूप मांडले जातील आणि त्याच्या अधीन तुम्ही झाल्यानंतर तुमचा जोरात संहार होणार आहे. हा दहा वर्षाचा काळ, पुढचा नाही. पण त्यातून वाचायचं झालं तर तुम्हाला एकच ध्यानात ठेवायला पाहिजे की याचा विचार करून आणि नीट रीतीने झालं तर परमेश्वर तुमची रक्षा करेल. हे रक्षा करायला येणार नाही, त्याच्यात रक्षा होणार नाही. हे नुसतं व्याख्यान सभा देऊन तुमची ही गोष्ट करतील. हे ध्यानात ठेवून तुम्ही वागलं पाहिजे सर्वांनी. अर्थात त्यांचं जर बरोबर आणि तर्कयुक्त आणि व्यवस्थित असलं ते घ्या, मी म्हणत नाही, माझा आग्रह नाही, परंतु त्यात हे लक्षात ठेवा की त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा परिष्कार केला आहे काय, त्यात ते गेले आहे काय, आणि पुढची मागची संगती बरोबर आहे काय. मागच्या पानावर एक लिहायचं आणि दुसरे दोन पानं झाले की दुसरं लिहायचं. बुद्धिवाद हा का उत्पन्न झाला हे सांगत असताना.